काय झालं दिशा, काय झालं बाबांना? अगं सांग ना.
आज भर रस्त्यात बाबा चक्कर येऊन पडले आणि त्यांना डॉक्टरकडे नेण्यापासून ते औषधापर्यंत सगळा खर्च त्या पोलीस इन्स्पेक्टरनी केला. मला त्यांना देण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते माझ्याकडे. तुम्हाला काय वाटतंय की नाही? तुम्ही जरा विचार करा. तुमच्या या सो कॉल्ड कलेमुळे आपलं कुटुंब तारलं जातंय की मारलं जातंय?
विशाल, अरे हे काय रडतोयस का?
रडतोस काय म्हणजे काय बाबा? एक एकाही शिक्षकाला मी काढलेले फोटोग्राफ्स आवडले नाहीत. पर्यावरणावरती होणाऱ्या प्रदर्शनासाठी त्यांनी एकही फोटोग्राफ निवडला नाही माझा.
अरे म्हणून रडतोयस? रडून परिस्थिती बदलणार आहे का? विशाल, स्वतःच भवितव्य बनवायला अथवा घडवायला प्रचंड जिद्द लागते. तो महासागर पाहिलास? माणसाची ध्येय आणि महत्वाकांक्षा या नेहमी महासागरासारख्या विशाल अफाट असल्या पाहिजेत. वादळ येतं आणि वादळामुळे महासागर खवळून उठतो, परंतु ते वादळ महासागराला आटवू शकत नाही किंवा महासागराला उद्ध्वस्त करू शकत नाही. शेवटी माघार घ्यावी लागते ती वादळाला. महासागर तसाच राहतो. विशाल, सागरासारखं विशाल बाह्यरूप आणि विशाल अंतरंग यामुळे महासागर हा माझी नेहमीच प्रेरणा राहिलेला आहे. म्हणूनच तुझं नाव मी विशाल ठेवलंय. तू सुद्धा महासागराच्या कडून प्रेरणा घे आणि विशाल अशी स्वप्न पहा. जीवनात काहीतरी करून दाखवण्याचं स्वप्न बघ. पाहणार ना बेटा?
हो बाबा.